मौद्याच्या महाराजा पहिला वर्ष कसं वाटत आहे, काय सांगाल?
सर्वात आधी गणेश स्थापनेचा आणि आज नववा दिवस आहे. मी सर्वांना शुभेच्छा देतो. मौद्याचा महाराजा प्रथमच वर्ष आहे, पण इतकं आनंदाचं वातावरण, नवयुवकांमध्ये उत्साहाचं वातावरण, सर्व सिनियर सिटीजन जे आमचे सिनियर जे आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा आणि महिलांमध्ये सुद्धा एकदम अत्यंत आनंदाचं वातावरण आहे. सर्वांना वाटतं की बा मौद्यामध्ये महाराजाची स्थापना झाली तेव्हापासनं मौदा शहराला एक वेगळंच असं नाव मिळालेलं आहे. आधी राजा इथे स्थापित व्हायचा, पण पहिल्यांदाच डोक्यामध्ये कल्पना आली की सर्वांनी आमच्या मंडळातल्या लोकांनी आपली भावना व्यक्त केली की आपण सुद्धा मौद्यामध्ये गणपती स्थापना करावी, सार्वजनिक स्थापना करावी. त्याकरता आम्हाला ही जागा अरविंद नरेंद्रजी बाळबुधे परिवारांनी ही आम्हाला उपलब्ध करून दिली. त्यांचं सुद्धा मी मनापासून आभारी आहे. आणि अत्यंत वातावरणाचा प्रसन्नतेचं वातावरण आहे, सर्वांमध्ये नवचैतन्याचं वातावरण आहे, लहान मुलांमध्ये, महिलांमध्ये, बुजुर्गांमध्ये, सर्वांमध्ये खूप खुशीचं आणि आनंदाचं वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. त्याबद्दल मी गावकऱ्यांचे सुद्धा मनापासून आभारी आहे.
भाऊ, मौद्याच्या महाराजाला जनतेच्या भरपूर प्रतिसाद, उत्साह असा मिळत आहे, काय सांगाल?
यामध्ये उत्साहाचं वातावरण जे मिळत आहे, प्रतिसाद जो मिळत आहे, यामध्ये नवयुवकांनी हा गणपती बाप्पा आपण स्वतः स्थापन केलेला आहे असं त्यांना वाटतंय, आपलेपणा वाटतंय. म्हणजे आपण स्वतः या गणपती बाप्पाची स्थापना केलेली आहे, त्यामुळे त्यांना वाटतं की बा आपण स्वतः आयोजक आहोत, यामुळे त्यांना एक इथे उत्साहाचं वातावरण आहे.
काय काय कार्यक्रम सांस्कृतिक झालेले आहे आणि समोर कोणते कार्यक्रम आणखी होणार आहे?
आपण इथे सांस्कृतिक कार्यक्रमापैकी एक कवी संमेलनाचा अत्यंत चांगला कार्यक्रम या ठिकाणी घेतला. प्रयागराज आणि बाहेरून सर्व कवी संमेलन बोलवले होते. कालच पोवाड्याचा या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम झालेला आहे. भारुडाचा कार्यक्रम आयोजित केला होता, पण पावसामुळे आपण ते करू शकलो नाही. आणि आता 8 तारखेला महाप्रसादाचं आयोजन आहे, 9 तारखेला बाप्पांचं विसर्जन आहे. या निमित्तानं पूर्ण सर्व गावकऱ्यांना, तालुकावासियांना मी विनंती करतो की महाप्रसादाकरता आणि आपण विसर्जनाला सुद्धा आपण या ठिकाणी उपस्थित राहावं.
मौद्याच्या महाराजाला आज महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी भेट दिली, काय सांगाल?
आज महसूल मंत्र्यांचा आज दौरा या ठिकाणी तालुक्यामध्ये त्यांची विधानसभा आहे. बावनकुळे साहेबांनी फोन करून सांगितलं की मी आज बाप्पांच्या दर्शनाला, महाराजाच्या दर्शनाला येत आहे. त्यामुळे सकाळीपासून मनात उत्सुकता होती की केव्हा येतील, केव्हा येतील. नेमके ते आले आणि आज मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना, महिलांचं भजन मंडळ सुद्धा या ठिकाणी होतं आणि सर्व कार्यकर्त्यांना भेटले.
आम्हाला शुभेच्छा दिल्या, मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना शुभेच्छा दिल्या. मी सुद्धा बावनकुळे साहेबांचा मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि मंडळाच्या वतीने त्यांचं मनापासून खूप खूप त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
काही प्रश्न आपण मांडलीत का?
प्रश्न गावकऱ्यांकरता जे आता काही उर्वरित कामं भरपूर झालेली आहेत, त्यांनी मौदा एक खेडागाव होता, मौदा खेड्याला शहराचं रूपांतर केलं. ते जेव्हापासून आमदार झाले या भागाचे तेव्हापासून मौद्याला एक खेड्याचं म्हणजे मौदा हा खेडा होता पण आज शहरात रूपांतर झालं. त्यांना मागेल तेवढं देतात आणि मौद्याला काही कुठेही कमी नाही. आणि म्हणून मागणे काय, त्यांचा स्वतःच ते एक जाणकार आहेत आणि मनातले प्रश्न लोकांचे ओळखून घेतात, किती काम कुठे पाहिजे आहे, कुठले कामाला किती निधी पाहिजे आहे, त्यांना बिना मागितल्याने ते सर्व देतात. त्यामुळे प्रत्येक वेळा मागण्याची गरज पडत नाही.
कोणकोणते प्रमुख अतिथी इथे उपस्थित झाले होते जेव्हा गणपती बाप्पा विराजमान झाले?
त्या ठिकाणी आतापर्यंत परिणयजींचा फोन आलेला आहे, परिणय फुके आमदार साहेबांचा फोन आला आहे, आशिषजींचा फोन आलेला आहे, आशिष देशमुख साहेबांचाही फोन आलेला आहे, आशिष जयस्वाल साहेबांचाही फोन आलेला आहे, ते आज ते येणार आहेत. आणि आपले माजी खासदार कृपालजी तुमाने साहेब, पुन्हा आपले माजी आमदार टेकचंद सावरकर, असे सर्व लोकांचे तहसील प्रशासन, शासकीय तहसील प्रशासनापैकी सर्व लोक या ठिकाणी येऊन गेलेले आहेत.
आपल्या मंडळातर्फे आपल्या कार्यकर्त्यांना, आपले काम करणाऱ्या लोकांना आणि जनतेला आपल्याकडून काय एक संदेश राहील?
कार्यकर्त्यांना आणि जनतेला एवढंच राहील की आपण ज्या भावनेतून गणपती बाप्पाचं या ठिकाणी स्थापना केलेली आहे ते विसर्जन होईपर्यंत आपण आपला संयम, आपला कुठल्याही प्रकारचा अपघात न होता म्हणजे सर्वांना सोबत घेऊन अत्यंत चांगल्या उत्साहाने गणपती बाप्पांचं पण विसर्जन करूया. 8 तारखेला महाप्रसादाचं नियोजन आहे, त्यामध्ये आपण सर्वांनी त्या सहकार्य करावं, सर्वांनी उभं राहावं, एवढंच मी सर्वांनी या माध्यमातून सर्वांना विनंती.
कशा प्रकारची व्यवस्था भाऊ आपण केलेल्या होत्या?
मनात कुठल्याही प्रकारची व्यवस्था नसताना सुद्धा किंवा नियोजनाचा कुठलाही मनात भाग नसताना अचानक पण एक 15 दिवसाच्या आतमध्ये आम्ही हे सर्व नियोजन केलं. कार्यकर्त्यांनी म्हटलं की आपण गणपती बाप्पाचं इथे स्थापना करावी आणि लगेच जसं जसं होतं गेलं तसं तसं आता पद्धतीने त्या तयारीला आम्ही पुढे लागत गेलो आणि सर्व काम एकदम अत्यंत चांगल्या पद्धतीने होत गेले.